नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे English गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयातील युनिट थ्रीमधील एक घटक बघणार आहोत. त्याचं नाव आहे The Little Babul Tree. The little, little म्हणजे लहानसं, बबुल ट्री म्हणजे बाभळीचं झाड. Listen and read aloud with me. ऐका आणि माझ्यासोबत वाचा. तर आपण पाठ वाचूयात आणि वाचत वाचत एक एक उतारा समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. बघा, पहिला उतारा. In a grove of mango trees there was one little babul tree. म्हणजे आंब्यांच्या झाडाच्या एका म्हणजे काय म्हणता येईल त्याला, आमराईमध्ये किंवा एकापेक्षा जास्त झाडं असलेल्या ठिकाणी एक छोटंसं बबुल ट्री म्हणजे बाभळीचं झाड होतं. The little tree was pretty म्हणजे तो दिसायला छान होता. But it was not happy. पण ते आनंदी होतं का? तर अजिबात नाही. वन डे it said, एके दिवशी ते म्हणालं, काय म्हणालं बघा, I do wish म्हणजे माझी एक इच्छा आहे, I had big leaves म्हणजे मला काय असायला पाहिजे, मोठमोठे पानं असायला पाहिजे. लिव्ज म्हणजे पानं, बिग म्हणजे मोठे. ऑल the other, other म्हणजे दुसरे, ऑल म्हणजे सर्व, ट्रीज म्हणजे झाडं, have big leaves, बाकी सर्वांना काय आहे, मोठमोठे पानं आहेत. माय थॉर्न्स, थॉर्न्स म्हणजे काटे. बघा लक्षात ठेवा, थॉर्न्स म्हणजे काय, हे बघा इथं लिहूत आपण, थॉर्न्स म्हणजे काटे. My thorns are sharp, sharp म्हणजे टोकदार, अँड स्टिफ, स्टिफ म्हणजे सरळ. Children do not like me. Children म्हणजे लहान मुलांना मी आवडतो का? नाही. बघा त्या त्याच्या काट्यामुळे त्याला काय वाटलं की मी लहान मुलांना आवडत नसेल. मग काय होते बघा, नेक्स्ट डे म्हणजे नेक्स्ट डे म्हणजे पुढच्या दिवशी, व्हेन म्हणजे जेव्हा, the little tree woke up म्हणजे जेव्हा लहान झाड उठते, It had big leaves. त्याच्याकडे काय आहेत? मोठमोठे त्याला पानं आलेले असतात. It was just like the mango trees, म्हणजे आंब्यांच्या झाडासारखे. लाईक म्हणजे च्यासारखे, मँग आंब्याच्या झाडासारखे त्याला मोठमोठे पानं येतात. नाव म्हणजे आता. I am happy, मी आनंदी झालो. It said, झाड म्हणालं. बट अ गोट म्हणजे एक शेळी, गोट म्हणजे शेळी, केम अलॉंग म्हणजे आली त्या ठिकाणी. And ate up, ate up म्हणजे खाल्लं. काय खाल्लं? ऑल the big leaves, तिनं सर्व मोठे पानं काय केले? खाऊन टाकले. ओह डिअर, अरे रे रे, said the babul tree. Babul tree पुन्हा काय म्हणाल बघा. I wish म्हणजे माझी इच्छा आहे, I had असायला पाहिजे होते, गोल्ड लिव्ज म्हणजे सोनेरी पानं, माझे पानं कसे असायला पाहिजे होते? सोनेरी असायला पाहिजे होते. मग बघा पुढं काय झालं. गोट्स म्हणजे शेळ्या, do not म्हणजे खा नाहीत करत, काय करत नाहीत? ईट म्हणजे खात नाहीत. गोल्ड लिव्ज म्हणजे शेळ्या सोनेरी पानं, सोन्याचे पानं खातात का? नाही. म्हणून मला कसे पानं पाहिजे होते? तर सोन्याचे. मग बघा लगेच पुढच्या दिवशी काय होते पहा. नेक्स्ट डे, पुढच्या दिवशी, व्हेन म्हणजे जेव्हा, the little tree woke up म्हणजे उठतो, it had gold leaves. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते झोपेतून उठते तेव्हा त्याचे पानं कसे असतात? सोन्याचे. How happy I am, मी किती आनंदी आहे. It said म्हणजे बबुल झाड काय म्हणते, मी किती आनंदी आहे. बट म्हणजे परंतु, अ थीफ म्हणजे चोर, केम अलॉंग एक चोर तिथे येतो, अँड आणि स्टोल, स्टोल म्हणजे चोरतो. काय करतो? चोरतो. काय चोरतो? चोरतो ऑल म्हणजे सर्व, गोल्ड लिव्ज म्हणजे सोन्याचे सर्व पानं काय करतो तो? चोरतो. ओ डिअर, अरे रे रे, said the babul tree, I wish I had. आता त्याची इच्छा आहे काय असावं? ग्लास लिव्ज म्हणजे काचेचे पानं असायला पाहिजे. थीव्ज, थीव्ज म्हणजे चोर, एक चोराचा अनेक वचन थीव्ज. Do not म्हणजे करत नाहीत, काय? स्टील, स्टील म्हणजे चोरत नाहीत. ग्लास लिव्ज म्हणजे जर काचेची असली पानं तर चोर ते चोरतील का? तर नाही. लगेच बघा पुढच्या दिवशी काय होते.
बघा, नेक्स्ट डे, पुढच्या दिवशी, when the little tree woke up, म्हणजे पुढच्या वर्षी तो, पुढच्या दिवशी तो उठतो. It had, त्याच्याकडे असतात काय? ग्लास लिव्ज. लिव्ज म्हणजे पानं, ग्लास म्हणजे काचेचे पानं. How happy I am, मी किती आनंदी आहे. सी माय लिव्ज, सी म्हणजे पहा, माय लिव्ज म्हणजे माझे पानं, शाईन, शाईन म्हणजे चमकतात, इन the सन, ते सूर्याच्या ह्याच्यात काय होतात? चमकतात. पुढं काय झालं? बट अ, पण एक, स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान, वाइंड, वाइंड म्हणजे वारं, स्प्रँग अप म्हणजे वाहिलं. अचानक एक वाळे वाऱ्याची झुळूक आली आणि मोठ्यानं तिनं सगळीकडं हवेनं सगळं काही उडवलं. वू सेड the wind, wind म्हणाला ऊ. आणि काय केलं त्यानं बघा, बघा काय केलं. अँड it, आणि त्यानं ब्रोक, ब्रोक म्हणजे तोडले. काय तोडले? ऑल the glass leaves, त्यानं सर्व काचेचे पानं काय करून टाकले? तोडून टाकले. ओ डिअर, अरे रे रे, सेड the babul tree. आता तो पुन्हा काय म्हणतो? I wish, माझी इच्छा आहे, I had म्हणजे मला असावे, काय असावे? माय थॉर्न्स म्हणजे माझे काटे, अँड स्मॉल आणि लहान, लिव्ज पानं, अगेन, अगेन म्हणजे पुन्हा मला काय असायला पाहिजे? माझे छोटे छोटे पानं असायला पाहिजे. मग खालच्या उतार्यात बघा, Goats do not eat them all up, म्हणजे गोट म्हणजे शेळ्या त्याला खातात का? नाही. थीव्ज म्हणजे चोर, do not म्हणजे स्टील, म्हणजे स्टील म्हणजे चोर, do not म्हणजे नाही, चोरत नाहीत, देम म्हणजे त्यांना. The wind म्हणजे हवा, will do them म्हणजे हवा त्यांना काय करते? नो हार्म म्हणजे हार्म म्हणजे काहीतरी त्रास देणे, हवा त्यांना काही त्रास देते का? नाही. Then the tree went to sleep, म्हणजे झाड काय झालं? ते झोपी गेलं आणि दुसऱ्या दिवशी उठलं बघा. नेक्स्ट डे म्हणजे पुढच्या दिवशी, when it woke up, जेव्हा ते उठलं, it Had all its thorns म्हणजे त्याने त्याचे पूर्ण काटे, and small green leaves again, त्याला त्याचे पूर्ण काटे आणि लहान लहान पानं पुन्हा मिळाले. Oh, I never was so happy, मी एवढा हॅप्पी कधी होतो का? हॅपी म्हणजे आनंदी. Said the little babul tree. बघा त्याला काय झालं, पुन्हा खूप त्याला आनंद झाला आणि त्याचे सगळे पानं वगैरे वापस आले. पुढं बघा, आता याच्यामध्ये शब्द पहा. ग्रो, ग्रो म्हणजे स्मॉल फॉरेस्ट म्हणजे लहानसं जंगल, एका जागी वाढलेले दोन चार वृक्ष किंवा राई, जसं आंब्याची आमराई. थॉर्न्स म्हणजे काटे, स्टोल म्हणजे चोरले, स्प्रँग अप म्हणजे अचानक वाहणे. आता पुढं बघा, दोन नंबरमध्ये काय आहे? रीड अँड रिमेंबर, वाचा आणि लक्षात ठेवा. काय? वन असेल तर लीफ पान, मेनी लीव्ज पानं, वन शेल्फ, शेल्फ म्हणजे अलमारीचा एक रकाना, अँड मेनी शेल्फ्स, शेल्फ्स म्हणजे रकाने. वन नाईफ म्हणजे चाकू, मेनी नाईव्ज म्हणजे अनेक चाकू. वन थीफ म्हणजे एक चोर, मेनी थीव्ज अनेक चोर. वन उल्फ म्हणजे एक लांडगा, मेनी वुल्फ्स अनेक लांडगे. वन लाईफ म्हणजे एक आयुष्य आणि मेनी लाईव्ज म्हणजे अनेक आयुष्य. त्यानंतर बघा, Read the following sentences carefully. Following sentences काय, लक्षपूर्वक ऐका. Children do not like thorns, म्हणजे मुलांना थॉर्न्स आवडतात का? नाही. म्हणजे काटे आवडतात का? नाही. Children like flowers, मुलांना काय आवडतात? फ्लावर म्हणजे फुलं आवडतात.